नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पाकिस्तानचे नेते कायमच इस्लामिक उम्माच्या बाता करत असतात, परंतु त्यांनीच या उम्माचा कार्यक्रम करून टाकलेला आहे अशा प्रकारचं चित्र समोर आलेलं आहे. इस्लामिक उम्मा म्हणजे मुस्लिमांमध्ये असलेला भाईचारा, आपसातलं बंधुत्व व्यक्त करण्यासाठी इस्लामिक देशाकडून कायम या शब्दाचा घाऊक प्रमाणामध्ये वापर केला जातो. परंतु Israel आणि इराणमध्ये घनघोर संघर्ष सुरू असताना या शब्दाचा पोकळपणा समोर आलेला आहे. इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्डचे GeneralMohammadRezaei यांच्या एका विधानामुळे पाकिस्तानचं पुरतं वस्त्रहरण झालेलं आहे. रेझाई असं म्हणाले की Israel ने जर इराणवर अण्वस्त्रांनी हल्ला केला तर त्याचं उत्तर Pakistan देईल, Pakistan Israel वर अण्वस्त्रांनी हल्ला करेल. परंतु हा जो रेझाई यांचा आशावाद होता तो फार काळ टिकला नाही. पाकिस्तानने त्यांचा गैरसमज काही वेळातच दूर करून टाकला. Iran आणि Israel या दोन देशांमध्ये जेव्हा वातावरण तापायला सुरुवात झाली तेव्हा जगभरातल्या सुरक्षा विश्लेषकांना एक प्रश्न पडत होता, जेव्हा केव्हा या संघर्षाचा भडका उडेल तेव्हा Pakistan नेमका कुठे असेल? या संघर्षाचा मुहूर्त जगातल्या फक्त दोन देशांना ठाऊक होता, एक तर Israel आणि दुसरा America. या संघर्षाच्या आधी आणि Operation Sindoor पॉज झाल्यानंतर भारतीयांना बरेच प्रश्न पडत होते. Operation Sindoor पॉज झाल्यानंतर America अचानक पाकिस्तानची इतकी तळी का उचलतोय? भारताने पाकिस्तानचा नूर खान एअरबेस उद्ध्वस्त केल्यानंतर त्याच्या कळा अमेरिकेला का आल्या? आणि अलीकडे अमेरिकेच्या सेंट्रल कमांडचे कमांडर जनरल मायकल कुरिला यांना अचानक पाकिस्तानने दहशतवाद विरोधी लढ्यामध्ये जी भूमिका पार पाडली त्याची आठवण का झाली? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच होतं, अमेरिकेला इराणचा काटा ढिला करायचा होता आणि त्यासाठी पाकिस्तानची मदत हवी होती. America जेव्हा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष एखाद्या इस्लामिक देशाला ठोकणार असतो तेव्हा Pakistan सरळ सरळ येऊन अमेरिकेच्या बाजूला उभं राहत नाही. Pakistan टप्प्याटप्प्याने अमेरिकेच्या बाजूला वळत असतो. Israel ने इराणवर आक्रमण केल्यानंतर पाकिस्तानने प्रचंड मोठ्या चिंतेचा आव आणला आणि जगभरामध्ये बोंब ठोकली. संयुक्त राष्ट्रामध्ये पाकिस्तानच्या प्रतिनिधीने Israel चा हा हल्ला अविचारी असल्याचं म्हटलं आणि जागतिक समूहाने Israel वर कारवाई करण्याची गरज आहे अशी भूमिका मांडली. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन या संघटनेच्या व्यासपीठावर असं मत व्यक्त केलं की जोपर्यंत मुस्लिम राष्ट्रांमध्ये ऐक्य नाही आहे तोपर्यंत एक एक मुस्लिम राष्ट्र अशाच प्रकारच्या लष्करी आक्रमणाला बळी पडणार आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी तुर्कीच्या पंतप्रधानांना फोन केला, म्हणजे एर्दोगान यांना फोन केला आणि त्यांनी असं म्हटलं, Israel चा हा हल्ला इराणच्या सार्वभौमत्वावर आक्रमण आहे. पाकिस्तानचा हा जो काही दिखावा आहे तो पाहून जगात अनेकांना असं वाटू शकेल की पाकिस्तानला इराणची प्रचंड मोठी चिंता आहे, परंतु प्रत्यक्षात तसं नाही आहे. जागतिक राजकारणामध्ये जसं दिसतं तसं कधीच नसतं.
पाकिस्तानचे पडेल फील्ड मार्शल आसिफ मुनीर यांनी गेल्या महिन्यामध्ये इराणच्या chief of defence staff Mohammad Bagheri यांची गाठभेट घेतली आणि त्यांना हातातलं घड्याळ काढून भेट म्हणून दिलं. मैत्री, सहकार्य आणि पाठिंबा हे दर्शवण्यासाठी आसिफ मुनीर यांनी ही कृती केली अशा प्रकारची चर्चा Iran आणि पाकिस्तानमध्ये होती. याच्यापूर्वीसुद्धा पाकिस्तानच्या अनेक नेत्यांनी आखाती देशातील नेत्यांना अशा प्रकारच्या भेटी दिल्या आहेत, घड्याळ भेट दिलेली आहेत, परंतु हातातलं घड्याळ काढून भेट देण्याचा बहुधा हा पहिलाच प्रसंग असावा. जेव्हा Israel ने इराणवर हल्ला केला तेव्हा पहिल्याच दिवशी chief of defence staff Mohammad Bagheri यांचा गेम करण्यात आला आणि त्याच्यानंतर चर्चा अशी होती की आसिफ मुनीर यांनी बागेरी यांना जे घड्याळ भेट दिलं त्याच्यामध्ये जी पी एस होतं आणि त्याचा वापर करून Israel ने बागेरी यांचा गेम केला. अर्थात अशा प्रकारच्या घटनांची चर्चा होते, परंतु पुष्टी मात्र होऊ शकत नाही. सध्या अशा प्रकारच्या अनेक घटनांची चर्चा सुरू आहे. Iran आणि पाकिस्तानची सीमा भिडलेली आहे. या सीमेवर पाकिस्तानचे ड्रोन घिरट्या घालतायत आणि या माध्यमातून जी माहिती मिळते ती America ला पोहोचवत आहेत अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. परंतु आधी मी म्हटल्याप्रमाणे अशा प्रकारच्या घटनांची पुष्टी होऊ शकत नाही. पाकिस्तानचे नेते उठसूट इस्लामिक उम्माची चर्चा करत असतात, परंतु जेव्हा एखादा इस्लामी देश दुसऱ्या देशाच्या आक्रमणाखाली भरला जातो, जो देश गैर इस्लामिक आहे, तेव्हा पाकिस्तानच्या नेत्यांची जी भूमिका असते ती काही औरच असते. America आज जसा Israel च्या माध्यमातून इराणचा काटा काढण्याचा प्रयत्न करतोय तसा प्रयोग दोन हजार तीनमध्ये America ने केला होता. परंतु दोन हजार तीनमध्ये इराकचा काटा ढिला करताना America ने थेट आक्रमण केलं होतं. आणि जेव्हा या आक्रमणाची चर्चा होती, म्हणजे America आणि इराक यांच्यामध्ये वातावरण तापायला लागलं होतं, तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये पाकिस्ताननी घेतलेली जी भूमिका होती ती त्यांच्या नंतरच्या भूमिकेपेक्षा खूप वेगळी होती. मी आधी म्हटल्याप्रमाणे Pakistan America ला सरळ सरळ कधीच मदत करत नाही, टप्प्याटप्प्याने तो America च्या बाजूला वळत जातो. त्यावेळी पाकिस्तानची सूत्र परवेज मुशर्रफ यांच्याकडे होती. ते पाकिस्तानचे लष्कर प्रमुखसुद्धा होते आणि राष्ट्रपतीसुद्धा होते. दोन हजार तीनमध्ये America ने इराकवर आक्रमण केलं होतं. दोन हजार दोन दोन हजार तीनमध्ये जनरल परवेज मुशर्रफ यांची विधानं जर आपण बघितली तर ती विधानं America च्या बाजूने नाही आहेत, ती America च्या विरोधात केलेली विधानं आहेत. परवेज मुशर्रफ असं म्हणाले होते की America ने जगभरामध्ये जे दहशतवाद विरोधी लढाई सुरू केलेली आहे त्या लढ्यावर या आक्रमणाचा परिणाम होऊ शकतो. ते असं म्हणाले की अल कायदाची पाळंमुळं America ला खणून काढायची आहेत, या मोहिमेवर या आक्रमणाचा परिणाम होऊ शकतो आणि जगभरामध्ये असं चित्र निर्माण होऊ शकतं की America चं हे जे आक्रमण आहे ते इस्लामी जगतावर केलेलं आक्रमण आहे. अर्थात ही सुरुवातीची भूमिका होती. नंतर जसं जसं America ने पाकिस्तानकडे पैसा फेकायला सुरुवात केली त्यानंतर पाकिस्तानच्या या भूमिकेमध्ये बदल होत गेला. असं म्हणतात की त्या काळामध्ये America ने पाकिस्तानवर तीन अब्ज डॉलर्स इतक्या प्रचंड पैशाची बरसात केली होती. शिवाय त्यांचं एक अब्ज डॉलरचं जे कर्ज होतं ते सुद्धा माफ केलं होतं आणि बऱ्याच इतर छोट्या मोठ्या गोष्टी पाकिस्तानला देऊ केल्या होत्या. आणि त्याच्यानंतर पाकिस्तानची जी भूमिका बदलली ती भूमिका वेगळी होती. Pakistan असं बोलू लागला की संयुक्त राष्ट्रांच्या चौकटीमध्ये जर America ने कारवाई केली तर त्या कारवाईला पाकिस्तानचा पाठिंबा असेल. टोल नाक्यावर एखादी गाडी जेव्हा अडवली जाते तेव्हा ती अडवण्यासाठी तिथे थांबवली नाही जात. पैसे घ्यायचे आणि गाडी पुढे सोडायची हा टोल नाकावाल्यांचा धंदा असतो. तोच धंदा पाकिस्तानचा सुद्धा आहे. America च्या इस्लामिक देशांच्या विरोधात ज्या मोहिमा असतात त्या मोहिमांना पाकिस्तानचा जो सुरुवातीचा विरोध असतो तो फक्त टोल घेण्यापुरता मर्यादित असतो. जेव्हा पाकिस्तानच्या पदरामध्ये तो टोल पडतो, टोलची रक्कम पडते, पाकिस्तानचे किसे भरतात, तेव्हा हा विरोध मावळतो आणि Pakistan पुन्हा एकदा America च्या बाजूला जाऊन उभा राहतो. America कडून डॉलरची भरभरून पोती आल्यानंतर पाकिस्तानने America शी हातमिळवणी केली आणि America ला हवी ती मदत देऊ केली. या युद्धाच्या काळामध्ये America ने पाकिस्तानचे हवाई तळ वापरले, हवाई क्षेत्र वापरलं. पाकिस्तानच्या I S आयकडे जगभरातील दहशतवादी संघटनांची, विशेष करून इस्लामी दहशतवादी संघटनांची प्रचंड मोठ्या प्रमाणात माहिती होती. ही सगळी माहिती पाकिस्तानने America ला पुरवली. इतकंच नाही, पाकिस्तानचे जनरल परवेज मुशर्रफ यांनी पाकिस्तानचे दहा हजार सैनिक America च्या मदतीसाठी इराकमध्ये पाठवण्याची तयारी सुरू केली होती. परंतु त्या काळामध्ये पाकिस्तानमध्ये America च्या विरोधात वातावरण प्रचंड तापलं होतं. सह्यांची मोहीम सुरू होती आणि ही मोहीम फक्त जनता राबवत नव्हती, पाकिस्तानच्या सगळ्या खासदारांनी ही मोहीम राबवली होती आणि त्याच्यामुळे परवेज मुशर्रफ यांना आपला उत्साह आवरता घ्यावा लागला. इराकचं युद्ध झालं दोन हजार तीनमध्ये, Israel Iran युद्ध होतं आहे दोन हजार पंचवीसमध्ये, मध्ये तब्बल बावीस वर्षांचा काळ आहे. इराक युद्धामध्ये America थेट सहभागी होती. Iran शी युद्ध करताना America ने Israel ला पुढे केलेलं आहे, परंतु मागे America चा वरदहस्त आहे हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. पाकिस्तानची भूमिका मात्र तेव्हा जी होती तीच यावेळीसुद्धा आहे. पाकिस्तानने त्यावेळी आधी विरोध केला, नंतर हातमिळवणी केली, आता सुद्धा तेच घडणार आहे असं चित्र आहे. पाकिस्तानचं एकूणच जे नाट्य आहे त्याचा पहिला टप्पा पार पाडलेला आहे, म्हणजे विरोधाचा. दुसऱ्या टप्प्यामध्ये Pakistan पैसे घेतल्यानंतर हातमिळवणी करणार ही बाब निश्चित आहे. Israel Iran संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षादरम्यान पाकिस्तानी नेते प्रतीक्षा करतायत डॉलर्सच्या पोत्यांची. एकदा ही पोती America कडून पाकिस्तानकडे रवाना झाली, त्यानंतर पाकिस्तानचे नेते क्षणाचाही विलंब न लावता Iran च्या पाठीमध्ये खंजीर खुपसणार आहेत. आणि ही प्रतीक्षा सुरू असताना अचानक Iran ने पाकिस्तानला चारशे चाळीस वोल्टचा झटका दिलेला आहे. मोहम्मद रेजाई यांचं हे विधान पाकिस्तानसाठी एखाद्या झटक्यापेक्षा कमी नाही आहे. रेजाई असं म्हणाले की Israel ने जर Iran वर अण्वस्त्रांनी हल्ला केला तर त्याचं उत्तर Pakistan देईल, Pakistan Israel वर अण्वस्त्रांनी हल्ला करेल. या विधानामुळे पाकिस्तानचे नेते प्रचंड हादरलेले आहेत. रेजाई यांच्या विधानामुळे पाकिस्तानमध्ये प्रचंड घबराट आहे. पाकिस्तानने तात्काळ हे विधान फेटाळलेलं आहे. ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशनच्या व्यासपीठावर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री असं गरजले होते की इस्लामी राष्ट्रांनी एकत्र येण्याची गरज आहे. त्यांनी ऐक्याची बांग दिली होती, परंतु त्याच ख्वाजा आसिफ यांनी रेजाई यांचं हे विधान फेटाळलं असून पाकिस्तानचा असा कोणताही इरादा नाही आहे हे स्पष्ट केलेलं आहे. पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या मुमताज झारा बलोच यांनी स्पष्ट केलेलं आहे की या संदर्भामध्ये Israel च्या वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. म्हणजे Pakistan Israel वर अण्वस्त्रांनी आक्रमण करणार या ज्या बातम्या आहेत त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे असं बलोच यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे पाकिस्तानने स्पष्ट केलेलं आहे की तुम्ही Iran चं वाटेल ते करा, Iran चा सर्वनाश करा, तुमच्यावर अण्वस्त्र सोडण्याचा पाकिस्तानचा कोणताही इरादा नाही आहे. उत्तर कोरियाकडून चोरटी मदत घेऊन Pakistan हा देश अण्वस्त्रधारी झाला आणि जेव्हापासून हा अण्वस्त्र सज्ज झालेला आहे तेव्हापासून तो सगळ्या जगाला, विशेष करून इस्लामिक देशांना सांगतोय की आमच्याकडे जी अण्वस्त्र आहेत ती इस्लामिक अण्वस्त्र आहेत आणि ही इस्लामिक अण्वस्त्र आहेत असं सांगून पाकिस्तानने आखातातील जवळजवळ सगळ्या देशाकडून भरपूर पैसासुद्धा उकळलेला आहे. परंतु आता Israel आणि Iran चा जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षाच्या काळामध्ये झालेल्या घडामोडीने स्पष्ट केलेले आहे की पाकिस्तानकडे असलेली अण्वस्त्र फक्त पाकिस्तानची आहेत, त्याचा इस्लामशी काडीचाही संबंध नाही आहे. जर असता तर ही अण्वस्त्र Iran च्या मदतीसाठी Israel च्या विरोधात वापरण्यासाठी पाकिस्तानने परवानगी दिली असती, परंतु Pakistan असा खुळेपणा करणार नाही, कारण पाकिस्तानला हे ठाऊक आहे Iran जात्यात आहे आणि आपण सुपात आहोत. एका बाजूला Iran च्या पाठीत खंजीर खुपसण्याची तयारी ठेवताना पाकिस्तानचे नेते Iran साठी शब्दांची फुलं उधळत राहणार, कारण त्यांना माहिती आहे जेव्हा आपल्यावर हा प्रसंग ओढवेल तेव्हा आपल्या बाजूने सुद्धा बोलणारे काही देश असले पाहिजेत. Operation Sindoor चे चटके पाकिस्तानने अलीकडे झेललेले आहेत आणि जेव्हा हे Operation Sindoor भारताकडून सुरू होतं तेव्हा सौदी अरेबिया आणि Iran या देशांनी या संपूर्ण संघर्षामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केलेला. अर्थात हे प्रयत्न पाकिस्तानच्या बाजूने होते, पाकिस्तानची चामडी वाचवण्यासाठी होते. अर्थात ते भारताच्या विरोधात नसले तरी पाकिस्तानच्या भल्यासाठी होते, ही गोष्ट मात्र निश्चित आहे. आणि त्यामुळे उद्या जर आपल्यावर पुन्हा असा प्रसंग आला तर हे देश पुन्हा एकदा आपल्या बाजूला उभे राहावे, आपल्यासाठी बोलावे, यासाठी शब्दांची फुलं उधळण्याचं काम पाकिस्तानचे नेते याच्यापुढे सुद्धा सातत्याने करत राहणार. Iran ची अणुसज्जता नष्ट करण्यासाठी Israel Iran ला एकापाठोपाठ एक जबरदस्त दणके देतोय. Iran आपल्या बाजूने प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे या युद्धाची व्याप्ती येत्या काळामध्ये वाढत जाणार अशा प्रकारचं चित्र स्पष्ट दिसू लागलेलं आहे. आणि या काळामध्ये पाकिस्तानमध्ये बेंजामिन नेतन्याहू जे Israel चे पंतप्रधान आहेत त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ जुना होता, परंतु या व्हिडिओमुळे Pakistan गारठला आणि पाकिस्तानी नेत्यांच्या मणक्यामध्ये एक थंड अशी शिरशिरी उमटली. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पाकिस्तानच्या जनतेच्या मनामध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली की कदाचित Iran नंतर Israel पाकिस्तानचा नंबर लावू शकतो, कारण बेंजामिन नेतन्याहू या व्हिडिओमध्ये असं म्हणतात की Iran आणि पाकिस्तानसारख्या देशांकडे अण्वस्त्र असणं ही जगाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर बाब आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, जर Israel Iran ची अण्वस्त्र नष्ट करण्यासाठी किंवा अणुसज्जता नष्ट करण्यासाठी Iran वर हल्ला करू शकतो, तर पाकिस्तानकडे सुद्धा अण्वस्त्र आहेत आणि पाकिस्तानने अनेकदा सांगितलेलं आहे की ही इस्लामिक अण्वस्त्र आहेत, त्यामुळे ही अण्वस्त्र नष्ट करण्यासाठी भविष्यामध्ये Israel कारवाई करणारच नाही याची कोणतीही हमी नाही आहे. आणि ही भीती पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये सुद्धा व्यक्त करण्यात आलेली आहे. पाकिस्तानचे खासदार असद कैसर यांनी ही भीती व्यक्त केलेली आहे. ते असं म्हणाले की Iran नंतर कदाचित पाकिस्तानचा नंबर लागू शकतो. पाकिस्तानच्या नेत्यांना ही भीती प्रचंड छळते आहे, परंतु Israel चं काही वाकडं करण्याची ताकद पाकिस्तानच्या नेत्यांकडे नाही आहे. पाकिस्तानने इराक युद्धाच्या वेळी America ची साथ दिली, आता Iran युद्धाच्या वेळीसुद्धा छुपी हातमिळवणी झालेली आहे अशा प्रकारची चर्चा आहे. भविष्यामध्ये America जेव्हा केव्हा एखाद्या इस्लामिक राष्ट्राच्या विरोधात मोर्चा खोलेल तेव्हा जमेल तेवढी खंडणी उकळायची आणि America च्या बाजूला उभं राहायचं, हे धंदे पाकिस्तानकडून होत राहतील. कारण प्रसंग असेल तेव्हा अडवणूक करून खंडणी घेणं आणि नसेल तेव्हा कटोरा समोर करून भीक मागणं ही पाकिस्तानची परंपरा बनलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.